Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्रामध्ये सध्या शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा होत असताना या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये दरवर्षी शारदीय नवरात्र उत्सव हा नऊ ते दहा दिवसाचा होत असताना याचे औचित्य म्हणजे यावर्षी शारदीय नवरात्र उत्सव हा नऊ दिवसाचा नसून अकरा दिवसाचा साजरा होताना दिसून येत आहे. मात्र यंदाचा जवळपास आठशे तेवीस वर्षानंतर हा शारदीय नवरात्र उत्सव अकरा दिवसाचा होत आहे. आठशे तेवीस वर्षानंतर हा योगायोगच म्हणावा लागेल. महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेली आदिशक्ती त्वरिता माता, या त्वरिता मातेचा शारदीय नवरात्र उत्सवाला भाविकांची मोठी रांग पाहावयास मिळत आहे. या रांगेमध्ये जवळपास एक ते दीड किलोमीटर रांग असल्याने भाविकात आनंदाचे वातावरण होते. शारदीय नवरात्र उत्सवामध्ये तलवाडा येथील जगदंबा विश्वस्त मंडळाकडून येणाऱ्या भाविकांसाठी भौतिक सुविधा उपलब्ध नसल्याने भाविकात नाराजगीचे वातावरण निर्माण झाल्याचे देखील बोलले जात आहे. त्वरिता देवीच्या पायथ्याशी असलेले जगदंबा भवानी मातेचे मंदिर, या मंदिराची दुरवस्था पाहून अनेक भाविकांनी नाराजगी व्यक्त करताना दिसून आली. गेली अनेक वर्षापासून हे जगदंबा विश्वस्त मंडळ स्थापन असताना देखील या त्वरिता देवीच्या गडावरती अजून तरी भौतिक सुखसुविधा उपलब्ध नसल्याने भाविके चर्चेला उधाण येऊ लागली आहे. शारदीय नवरात्र उत्सवमध्ये येणाऱ्या भाविकांकडून लाखो रुपयांची देणगी घेणारे विश्वस्त मंडळाला भौतिक सुविधा देण्यास काय अडचण? हे विश्वस्त मंडळ फक्त भाविकांकडून पावती घेऊन त्यांना एक प्रसादाचे पुडे देऊन यातच त्यांचा आनंद गगनाला मावतात की काय, अशी चर्चा उधाणाला येऊ लागली आहे. अनेक वर्षेपासून या विश्वस्त मंडळाची स्थापना असताना देखील त्वरिता देवीच्या गडावरती कसल्याही प्रकारची सुधारणा त्या ठिकाणी का होत नाही, असे अनेक महिला भाविकांकडून बोलले जात आहे. तर प्रत्येक वर्षी या उत्सवामध्ये आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक येतात. मात्र प्रत्येक वर्षी आल्यानंतर तलवाडा येथील त्वरिता गडावर नवीन चित्र का दिसत नाही, कुठलीच सुधारणा का होत नाही, असा देखील संतप्त सवाल भाविकात निर्माण झाला आहे. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली. धन्यवाद.
देवीच्या रांगेमध्ये गेल्यावर
चला पुढे चला.
टाका समोर टाका, अंबाबाई टाका जी गडन. चला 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 चला. अंबाबाईला जी घडन ती दक्षिणा टाकायची. नववी माया अंबाबाईला जी घडन ती दक्षिणा टाकायची.
पीठ मीठ आलं असेल तर इथं द्या.
चला चला. नववी माळे, नववी वर्षातून एकदा येतो आपण. टाका काहीतरी दान करा अंबाबाईला.
चला भैया, चला पुढं. चला दर्शन घेते, चला ताई, चला चला पुढे चला, चला दर्शन घेते, चला ताई.
पीठ मीठ द्या, पीठ मीठ.
ठेवा दर्शन ठेवा.
चला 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 पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला.
चला ताई, चला पुढं.
जी घडन ती दक्षिणा टाकायची. चला पुढे, चला पुढे चला.
म्हणून सर्वांना विनंती, जयघोष करायचा आहे. आई राजाऊ दे.
चला इकडं. चला बरं.
वा वा.
का एक बाळाची आई जाणार आहे फक्त आतमध्ये. चला पुढे, चला पुढे, चला पानफुलावाले, चला पुढे.
सर, आमचा घ्या.
नमस्कार, आपण पाहतात बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह. सध्या महाराष्ट्रामध्ये शारदीय नवरात्र उत्सव आणि याच महोत्सवामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेली आदिशक्ती तोरिका माता बीड जिल्ह्यातील जे काही गेवराई तालुका तलवाडा या ठिकाणचं मंदिर आहे आणि जवळपास पुरातन काळातील हे मंदिर आहे. पुरातन काळातील मंदिर असताना या ठिकाणी प्रत्येक वर्षी शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि त्याच साजरा होत असताना भाविकांची आपण पाहू शकता किती मोठी रांग आहे. या रांगेमध्ये आज ज्या काही भाविकांचे जे काही आपले नवस असतात ते नवस पेटण्यासाठी या ठिकाणी भाविक भक्त या ठिकाणी रांगेत उभे आहेत. बऱ्याच ठिकाणी असं काही या मंदिरावरती जे काही म्हणावं लागेल प्रॉब्लेम जे असतात या भौतिक सुविधा अभावी हे मंदिर पूर्णपणे मागासलेलं आहे. कारण गेली कित्येक वर्षापासून या मंदिराचा उद्धार जीर्णोद्धार होण्यासाठी या मंदिरामध्ये जे काही विश्वस्त मंडळाची स्थापना झाली होती त्या मंडळाच्या माध्यमातून या मंदिराचा कारभार केला जातो. पण गेली कित्येक वर्षापासून या विश्वस्त मंडळाने अद्यापही या मंदिराचा जीर्णोद्धारासाठी जे काही हे असतं प्रयत्न करण्याचं काम असतं त्या ठिकाणी प्रयत्न करण्याचं काम या ठिकाणी होत नाहीये. प्रत्येक वर्षी या ठिकाणी भाविक येत आहेत आणि दर्शनासाठी येत येत असताना या ठिकाणी भाविकांना आता बघू शकता आपण या ठिकाणी फक्त या तेवढ्याच जागेमध्ये रांगेची सुविधा करण्यात आलेली आहे आणि मंदिर परिसर जो आहे तो मंदिर परिसर पूर्णपणे गजबजलेला आहे. मंदिर परिसरात ज्या वेळेस आपण जाणार आहोत त्या ठिकाणी बघितलं समोर आपण समोर येणार आहोत. या ठिकाणी जे काही समोरचा मेन गाभारा आहे पोलीस प्रशासनाला जे काही पत्रव्यवहार या ठिकाणी करण्यात आले करण्यात येतो आणि बंदोबस्तासाठी या ठिकाणी भाविक भक्ताला कसल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून बंदोबस्त केला जातो. परंतु या ठिकाणी समोर पाहिलं असता बंदोबस्त करण्यासाठी एक सर्वसामान्य भक्तगण या ठिकाणी हातात काठी घेऊन दारात रिस्पॉन्स देत नाही. तुम्ही समोर पाहू शकता की आपण आता इथं पोलीस प्रशासनाची त्या ठिकाणी गरज आहे. इथं एकही कर्मचारी त्या ठिकाणी नाही आणि ट्रस्टचा त्या ठिकाणी एकही व्यक्ती त्या ठिकाणी समोर नाही. आता या ठिकाणी बघा महिला भक्त आहेत, मंदिरामध्ये गर्दी फार भरपूर आहे. जी काही व्यवस्था या ठिकाणी या मंडळाकडून पाहिजे, या विश्वस्त मंडळाकडून जी व्यवस्था पाहिजे ती व्यवस्था मंडळ या ठिकाणी देत नाही. चालतो कारभार कुठला तर फक्त ह्या खाजगी लोकांची जो आता समोर त्या व्यक्तीकडे कसल्याही प्रकारचे लोकांना सांगण्याचं हे नाही. या ठिकाणी साधा माणूस आहे, पलीकडे पहा, कुठेही पहा, जो काही जेवढा विश्वस्त मंडळाकडून जो काही कारभार हाकला जातो हा कारभार खरोखरच योग्य आहे का? प्रत्येक वर्षी मंडळामध्ये या ठिकाणी भाविक भक्त या देवीच्या दर्शनासाठी येत आहेत आणि देवीची जी काही मनोभावे जी पूजा असते ती पूजा या ठिकाणी केली जाते. प्रत्येकांचा जो काही प्रश्न आहे या ठिकाणी नवसाला पावणारी म्हणून या देवीचा उल्लेख होतो आणि जर या देवीला आपलं साकडं घालण्यासाठी जर भाविक भक्त जर राज्यातून महाराष्ट्र राज्यातून येत असतील तर त्यांची मनोकामना पूर्ण या ठिकाणी होते. पण या विश्वस्त मंडळाकडून कसल्याही प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलं जात नाही. आता समोर पाहू शकता कसं आहे, कसा प्रकारे बघा इथे बघू बघू शकता. या ठिकाणी महिला भगिनी आहेत, काही पुरुष मंडळी आहेत, काही इकडे येत आहेत. कुठपर्यंत जाणार का? या ठिकाणी फक्त पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि पोलीस प्रशासन आल्याच्या नंतर या ठिकाणी फक्त देखाव्यासारखे कार्यक्रम या ठिकाणी करतायत. मग नेमकं विश्वस्त मंडळाचं आणि प्रशासनाचं कितपत या मंदिरावरती लक्ष आहे आणि या लक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य भाविकांची जी काही या ठिकाणी हेटाळणा होते ती कुठपर्यंत थांबणार आहे? आता बरेच दिवसापासून मागे जवळपास कालच एक व्हिडिओ या ठिकाणी या मंदिरामध्ये व्हायरल होताना सोशल मीडियावर व्हायरल होतोय की भाविक भक्तांचे एका महिलेच्या गळ्यातलं मंगळसूत्र त्या ठिकाणी चोरण्याचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे, चोरीला गेलेला आहे. मग नेमकं प्रशासन याला जबाबदार आहे की विश्वस्त मंडळ जबाबदार आहे, यावर कुणीही भाष्य करायला तयार होत नाही. मागील आठ दिवसामध्ये काही शारदीय नवरात्रोत्सव या ठिकाणी चालू होता. आपली व्यावसायिक एका व्यावसायिकाने परभणी जिल्ह्यातील एक व्यावसायिक या ठिकाणी आलेला आहे आणि त्या व्यावसायिकाला या ठिकाणी या ट्रस्टने जागा उपलब्ध असताना देखील त्याचे त्याला त्या ठिकाणी रात पाळण्याचा जो व्यवसाय आहे तो रात पाळण्याचा व्यवसाय त्या ठिकाणी सुरू करून दिला जात नाही. मग नेमके या मंडळाला आणि या विश्वस्त मंडळाला नेमकं सिद्ध करायचं काय, हा एक मोठा प्रश्न आहे. जर व्यावसायिकांना आपली उपजीविका भागवण्यासाठी जर यात्रा यात्रा करून जर त्या ठिकाणी जर पोट भरावं लागत असेल तर या यात्रेकरूला या विश्वस्त मंडळाने विचारात घेऊन त्यांना कुठेतरी जागा उपलब्ध करून द्यायला हवी होती, पण तशी ती जागा उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. बरेच आता समोर पहा, आपण एक थोडं एक किंचित बघा, या ठिकाणी हा मोठा गाभारा आहे, हा देवीचा मुख्य दरवाजा आहे आणि या दरवाजामध्ये कशी पद्धती गर्दी, या ठिकाणी अशा गर्दीमध्ये लोकांचे सोने नाणं या ठिकाणी चोरीला जाण्याचे चान्सेस फार आहेत. याचं नियोजन या विश्वस्त मंडळाने करायला हवं की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. जर विश्वस्त मंडळ फक्त कपावती घ्यायपुरता आहेच का, ही मी नाही बोलत, ही लोकांमध्ये चर्चा आहे. जर विश्वस्त मंडळाला खरोखर जर देवीचा आणि या मंदिराचा या गडाचा जर उद्धार करायचा असेल तर विश्वस्त मंडळाने गावकऱ्यांना विश्वासात घेतलं जातंय का हे देखील तितकंच महत्वाचं आहे. जर विश्वस्त मंडळानं प्रत्येक येणाऱ्या भाविकांची जर काळजी घेण्यासाठी काही जी काही माईक सिस्टीम असते, ह्या माईक सिस्टीम मध्ये काही सांगितलं जाते का, तीही काही अजून कुठेतरी ऐकायला भेटलं नाही. बरेच असे भाविक आहेत की जे स्वतःची जीव मुठीत धरून या देवीला साकडं घालण्यासाठी या तलवाडा देवीच्या गडावरती येत आहेत. मागील काही दिवसामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीमध्ये भाविक भक्त या ठिकाणी शारदीय नवरात्र उत्सवामध्ये देवीच्या दर्शनासाठी येऊ शकले नाही. पण आज गेली दोन दिवसापासून पावसाने उघड दिल्यामुळे भाविकांची रांग फार आहे, भाविकांची रांग भरपूर आहे. लोकांची मनोकामना पूर्ण करण्यासाठी आदिशक्ती आदिमाया ही तोरिका देवी नवसाला पावणारी म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आणि याच महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जे काही मंडळ असते गावकऱ्याच्या वतीने चालवलेला एक कारभार हाकला जातो, देवस्थानचा एक कारभार असतो, या मंडळाच्या माध्यमातून कसल्याही प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलं जात नाही. भाविकांच्या मनामध्ये किंतु आहे पण बोलण्यास कुणी तयार होत नाही. याच्यासाठी आम्ही चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी या देवस्थानचं जे काही रूपरेखा दाखवत असतो, पण या वर्षी थोडं वेगळ्या पद्धती, कारण त्यांच्यामध्ये जे काही बोलण्याची शैली आम्ही त्यावेळेस त्यांना बोलण्याचा संधी देखील साधण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी त्यांनी उडाउडीची उत्तरं देत कसली बाजू आपल्या जबाबदारीमध्ये न घेता दुसऱ्याच्या अंगावर ढकलून देण्याचं काम या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष, सचिव आणि सर्व बॉडीच्या माध्यमातून होते. मग नेमकं येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी प्रसन्न वातावरण कसं वाटणार हा देखील तितकाच मोठा प्रश्न आहे. बघू शकता आपण अजूनही या मंदिरामध्ये गर्दी आहे. इथं प्रशासनाचा एकही व्यक्ती उभा राहत नाही. मग नेमकं कशामुळे राहत नाही याचं देखील उत्तर आपल्याकडे नाही. आता ह्याचं उत्तर आपल्याला त्यांनाच विचारावं लागेल, पण हे आपल्या कॅमेऱ्यासमोर बोलण्यास तयार होणार नाहीत हे आपल्याला देखील माहिती आहे. पण आपण काही भाविकांकडून देखील या ठिकाणी चर्चा करणार आहोत की भाविकांना या ठिकाणी आल्याच्या नंतर आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी आदिशक्तीच्या माध्यमातून आणि या देवस्थानच्या माध्यमातून कुठली उपाययोजना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बऱ्याच अशा काही बऱ्याच अडचणी आहेत या मंदिरावरती, ज्या अडचणी आपण सर्वसामान्य लोकांना विचारल्यानंतर लोक सांगू शकणार नाही. इथपर्यंत या मंडळाचा कारभार, या विश्वस्त मंडळाचा कारभार फार आणि फार एकदम काय एक त्याला शब्दही नाही अशा खालच्या स्तरावर जाऊन या ठिकाणी काम पाहत आहेत. प्रत्येक गोष्टीला त्यांच्याकडे अधिकारी आहेत, धर्मदायक आयुक्ताचा माणूस आहे, तोही येत आहेत, निघून जात आहेत, अध्यक्ष आत येत आहेत, त्या अध्यक्षांना काही घेणं देणं नाही, बोर्डेला काही घेणं देणं नाही. मग नेमकं घेणं देणं आहे फक्त ते म्हणजे भक्तांना, गावकऱ्यांना, आणि त्या गावकऱ्यांना हे विश्वस्त मंडळ विश्वासात घेतले जात नाही. ही मोठी शोकांतिका वाटते. आता आपण त्यांच्याकडनं एक चर्चा करणार आहोत. आपण आतमध्ये जाऊ, बघू बोलतायत तर काय, नाही बोलले सोडून.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.